नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, welcome to legendary study चॅनलवर. आपण आज करणार आहोत भारताचा भूगोल. हे व्हिडिओ तुम्हाला MPSC असो, PSI असो या पोलीस भरती असो, कोणतीही परीक्षा असो, हे व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त ठरणार आहे. तर शेवटपर्यंत नक्कीच राहा. हे व्हिडिओ तुम्हाला फास्ट रिव्हिजनसाठी खूप महत्त्वाची पडणार. तर चला सुरू करूया. भारताचा भूगोल. भारताच्या भूगोलचा प्रस्ताविक पाहणार आहोत आपण. क्षेत्रफळाच्या दृष्टीने जगात सातव्या क्रमांकावर असलेला भारत देश आशिया खंडाच्या दक्षिण भागात पसरलेला आहे. कुठे पसरलेला आहे? आशिया खंडाच्या दक्षिणे भागात. हा क्वेश्चनसुद्धा PYQमध्ये आलेला आहे पोलीस भरतीमध्ये. कोणता देश भारत देशच्या समजून घ्या आता भारत देशाच्या कोणत्या खंडात पसरलेला आहे, तर आमच्या उत्तर येणार आशिया खंडाच्या दक्षिण भागात पसरलेला आहे. भारताने व्यापलेला आशियाच्या भूभागास भारताने व्यापलेला आशियाच्या भूभागास भारतीय उपखंड म्हणून ओळखले जातात. भारतीय उपखंडात भारत, पाकिस्तान, नेपाळ, भूटान, बांगलादेश, श्रीलंका व मालदीव या राष्ट्रांचा समावेश होतो. कोणत्या कोणत्या राष्ट्रांचा समावेश होतो? भारत, पाकिस्तान, नेपाळ, भूतान, बांगलादेश, श्रीलंका व मालदीव. राईट. आपल्या समस्यांच्या निराकरणासाठी या सात राष्ट्रांनी 1985 85मध्ये दक्षिण एशियाई प्रादेशिक सहकार्य संघटनेची स्थापना केली. त्याला आपण शार्कसुद्धा म्हणतो. 2007पासून अफगाणिस्तान हा देश सार्कचा आठवा सदस्य झाला आहे. हा क्वेश्चनसुद्धा आलेला आहे की कोणत्या वर्षात सार्कचा आठवा सदस्य अफगाणिस्तान सार्कचा आठवा सदस्य झाला, तर आपलं उत्तर येणार 2007. आता आपण पाहणार आहोत भारत क्षेत्रानुसार नदी खोऱ्यांचा क्रम. गंगा खोरे, त्यांच्या क्षेत्रफळ केवढं आहे? 8,61,452 चौ किलोमीटर. गोदावरीचे खोरे केवढे आहे? 3,12,812 चौ किलोमीटर. कृष्णा खोरे, कृष्णा खोरे 2,58,948 चौ किलोमीटर. महानदी खोरे 1,41,600 चौ किलोमीटर. नर्मदा खोरे 98,795. कावेरी खोरे 87,900 चौ किलोमीटर. आता आपण पाहणार आहोत राज्य केंद्रप्रमुख किनारा लांबी, म्हणजे किनारा लांबी पाहणार आहोत आपण. केंद्र किनारा लांबी अंदमान निकोबार, त्याची किनारा लांबी आहे 1962 किलोमीटर. गुजरातची किनारा लांबी आहे 1600 किलोमीटर. तमिळनाडूची किनारी लांबी आहे 1076 किलोमीटर. महाराष्ट्राची किनारी लांबी आहे 720 किलोमीटर. आंध्र प्रदेशची किनारी लांबी आहे 972 किलोमीटर. केरळची किनारी लांबी आहे 580 किलोमीटर. ओडिशाची किनारी लांबी आहे 480 किलोमीटर. कर्नाटकची किनारी लांबी आहे 320 किलोमीटर. पश्चिम बंगालची किनारी लांबी आहे 158 किलोमीटर. लक्षद्वीपची किनारी लांबी किती आहे? 132 किलोमीटर. गोवाची किनारी लांबी किती आहे? 101 किलोमीटर. पुदुचेरीची किनारी लांबी किती आहे? 30.6 किलोमीटर. अंदमान निकोबार पहा इथं आहे, राईट. आता आपण पुढे जाऊया. हा नकाशा पाहून घ्या डिटेलमध्ये. राईट. चिकन नेक ईशान्येकडील 7 राज्य भारतीय मुख्य भूमीस ज्या चिंचोळ्या भूपट्ट्याने जोडलेले आहेत त्यास चिकन नेक किंवा सिलिगुडी कॉरिडॉर असे सुद्धा म्हणतात. राईट. चला आता पुढे जाऊया. आता आपण पाहणार आहोत भारताचे स्थान व विस्तार. भारताचे स्थान व विस्तार, राईट. तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला, ज्या कारण आम्हाला सुद्धा थोडासा प्रोत्साहन मिळेल. आता आपण पाहणार आहोत भारताचे स्थान व विस्तार. भारत उत्तर पूर्व गोलार्धात वसलेला आहे असून त्यांचे स्थान दक्षिण आशियाच्या मध्यात आहे. मध्यात भारत कुठे आहे? कोणत्या गोलार्धात वसलेला आहे? उत्तर पूर्व. त्यांचे स्थान दक्षिण आशियाच्या मध्यात आहे. कुठे आहे? दक्षिण आशियाच्या मध्यात आहे. अक्षवृत्तीय 8.4 ते 37.6 उत्तरांश अक्षांश, राईट.
असा सुद्धा म्हणू शकतो आपण. रेखावृत्तीय विस्तार आहे 68.7 ते 97.25 पूर्व रेखा उत्तर. सर्वोच्च ठिकाण कांचनगंगा शिखर. कोणसे? कांचनगंगा शिखर. भारताचे स्थान विस्तार आहे ना, तर सर्वोच्च ठिकाण कांचनगंगा शिखर. मीटर केवढी आहे? 8586 मीटर. सर्वात सखल ठिकाण कोणचं आहे? कुटनाड केरळमध्ये आहे, 2.7 मीटर. सखल ठिकाण मतलब लहान ठिकाण, राईट? -2.7 मीटर. भारताच्या वायव्येस पाकिस्तान व अफगाणिस्तान आहे. आता हा क्वेश्चन सुद्धा आलेला आहे PYQमध्ये. भारताच्या वायव्येस कोणता देश आहे? आपला पाकिस्तान व अफगाणिस्तान. उत्तरेस चीन, नेपाळ, भूटान हे आहेत. दक्षिणेस श्रीलंका आहे. आग्नेयेस इंडोनेशिया आहे और नैऋत्येस मालदीव आहे. पूर्वेस म्यानमार, ब्रह्मदेश व बांगलादेश ही राष्ट्रे आहेत. पूर्वेस व आग्नेयेस बंगालच्या उपसागर, पश्चिमेस व नैऋत्येस अरबी समुद्र, दक्षिणेस हिंदी महासागर. निकोबार बेटावरील इंदिरा पॉईंट केवढा आहे? 6.45 उत्तर अक्षांशमध्ये आहे. हा क्वेश्चनसुद्धा आलेला आहे. इंदिरा पॉईंटचे उत्तर अक्षांश केवढे आहे? 7.45, राईट. हे भारताचे सर्वात दक्षिणेकडील टोक आहे. हा क्वेश्चनसुद्धा आलेला आहे. सर्वात दक्षिणेकडील टोक इंदिरा पॉईंट. दक्षिणेस बंगालच्या उपसागर, पल्कच्या समुद्रधुनीने व मन्नारच्या आखाताने भारत व श्रीलंका या देशांना अलग केले आहे. या दोन देशादरम्यान रामसेतू, अडमचा पूल, रामसेतूला सुद्धा ॲडमचा पूल असे सुद्धा म्हणतो, राईट. आता आपण पाहणार आहोत भारताचे क्षेत्रफळ, राईट. आता आपण पाहणार आहोत भारताचे क्षेत्रफळ. भारताचे क्षेत्रफळ आहे 32,87,263 चौक किलोमीटर. आपण त्याला 328.60 दशलक्ष हेक्टर किंवा 12,69,219 चौक मैल असा सुद्धा म्हणू शकतो. जागतिक क्षेत्रफळाच्या दृष्टीने 2.42% क्षेत्र भारताने व्यापलेलं आहे. केवढा पर्सेंट? जागतिक क्षेत्रफळानुसार 2.42% क्षेत्र भारताने व्यापलेलं आहे.
भारताची दक्षिणोत्तर लांबी केवढी आहे? 3214 किलोमीटर. ते काश्मीरच्या उत्तर टोक ते मुख्य भूमीची दक्षिण टोक कन्याकुमारीपर्यंत, म्हणजे काश्मीरचे कन्याकुमारीपर्यंत भारताची दक्षिणोत्तरी लांबी केवढी आहे? 3214 किलोमीटर, काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत. पूर्व पश्चिम विस्तार. आता आपण पाहणार आहोत पूर्व पश्चिम विस्तार. त्याची लांबी आहे 2933 किलोमीटर. गुजरातचे पश्चिम टोक घुअर मोटा ते अरुणाचल प्रदेशचे पूर्व टोक किबिथू. प्रशासकीय रचना. प्रशासनिक सोयीसाठी भारतात आधी 29 घटक राज्य व 7 केंद्रशासित प्रदेश अस्तित्वात होते. प्रशासकीय रचना ह्याला थोडा इम्पॉर्टंट म्हणून टाकून ठेवा. प्रशासकीय रचना, प्रशासकीय सोयीसाठी भारतात आधी 29 घटक राज्य व 7 केंद्रशासित प्रदेश अस्तित्वात होती, पण आता बदल झालेला आहे काहीतरी, मला माहीत नाही तेवढं डिटेलमध्ये. फक्त आता आपण पाहणार आहोत जम्मू काश्मीरच्या पुनर्रचना, कलम 370 रद्द. 5 ऑगस्ट 2021 रोजी, 5 ऑगस्ट 2019 रोजी जम्मू काश्मीर राज्यास विशेष दर्जा देणारा कलम 370 रद्द करून जम्मू काश्मीर व लडाख हे दोन नवे केंद्रशासित प्रदेश घोषित करण्यात आले. कोणते नवे केंद्रशासित प्रदेश घोषित करण्यात आले? जम्मू काश्मीर व लडाख. कोणत्या कलमेनुसार? 370 रद्द करून, राईट. 31 ऑक्टोबर 2019 पासून यांची अंमलबजावणी करण्यात आला. दोन केंद्रशासित प्रदेशांचे एकत्रीकरण. 26 जानेवारी 2020 रोजी दादरा आणि नगर हवेली आणि दीव आणि दमण या दोन केंद्रशासित प्रदेशांचे एकत्रीकरण करण्यात आले. त्यामुळे भारत आता 28 घटक राज्य व त्यामुळे भारत आता 28 घटक राज्य व 8 केंद्रशासित प्रदेश संघराज्य अस्तित्वात आला आहे. पहिले 26 होते, पहिले 29 होते राज्य, आता केवढे झाले? 28 झाले, राईट. 28 घटक राज्य व 8 केंद्रशासित प्रदेश झाले. 7 केंद्रशासित प्रदेश होते, बट आता 8 झाले, राईट, अस्तित्वात आले. आता आपण पाहणार आहोत भारत 28 राज्य व 8 केंद्रशासित प्रदेश, त्यांच्या राजधान्या व भाषा, राईट.
तर चला सुरू करूया. का म्हणलेलं आहे, खाली घटक राज्यांच्या प्रमुख भाषा व्यतिरिक्त कंसात त्या राज्यांच्या अतिरिक्त भाषा देण्यात आल्या आहेत. आता पाहून हे घटके आहेत, घटक राज्य, राजधानी, त्याचे जिल्हे, त्याच्या कार्यालयीन भाषा, त्या अन्य कार्यालयीन भाषा अशी. अरुणाचल प्रदेश पाहून त्याची राजधानी आहे इटानगर, राईट. अरुणाचल प्रदेशची राजधानी काय आहे? इटानगर. अरुणाचल प्रदेश राजधानी इटानगर. त्यांच्यामध्ये जिल्हे केवढे आहेत? 26 जिल्हे आहेत ना. त्यांच्यामध्ये कोणती भाषा बोलली जाते? कार्यालयीन भाषा म्हणजे इंग्रजी. आसाम, आसामची राजधानी काय आहे? दिसपूर. दिसपूरची जिल्हा कोणता आहे? जिल्हा किती आहेत? 35. त्याची कार्यालयीन भाषा आहे आसामी. त्याले अन्य कार्यालयीन भाषा बंगाली व बोडो. आता आपण पाहणार आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेशची राजधानी आहे अमरावती व त्यांचे जिल्हे आहेत 26 व त्याची कार्यालयीन भाषा आहे तेलुगू और त्याची अन्य कार्यालयीन भाषा नसे, है ना, डॅश आहे. ओडिशा, ओडिशाची राजधानी आहे भुवनेश्वर. जिल्हे आहेत 30. कार्यालयीन भाषा आहे ओडिसा. आपण आता पहा, ओडिशा मतलब सेम सेम आहे कार्यालयीन भाषा, हे लक्षात ठेवा. और आसामची आसामी, मी एक मात्रा गेली आहे, झाला, है ना. आता आपण पाहणार आहोत उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेशची राजधानी आहे लखनौ. लखनौ थोडा हार्ड शब्द आहे बट है ना. उत्तर प्रदेशची राजधानी आहे लखनौ. जिल्हे आहेत 75. कार्यालयीन भाषा आहे हिंदी व अन्य कार्यालयीन भाषा आहे उर्दू. उत्तराखंड, उत्तराखंडची राजधानी आहे डेहराडून. जिल्हे आहेत 13. कार्यालयीन भाषा आहे हिंदी व अन्य कार्यालयीन भाषामध्ये येते संस्कृत. कर्नाटक, कर्नाटकची राजधानी आहे बंगळुरू, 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 बँगलोर तर असं सुद्धा म्हणू शकतो, बँगलोर. आपण हिंदीमध्ये बँगलोर म्हणतो, बट मराठीमध्ये बँगळुरू रू असं सुद्धा म्हणतात ना. कर्नाटकचे जिल्हे आहेत 31 व कार्यालयीन भाषा आहेत कन्नड और अन्य कार्यालयीन भाषेमध्ये नाही, फक्त कन्नडी बोलली जातात तिथे, है ना. आता आपण पाहणार आहोत केरळ. केरळची राजधानी आहे थिरुवनंतपुरम. हा PYQमध्ये आलेला आहे. केरळची राजधानी काय? थिरुवनंतपुरम. असा सुद्धा विचारू शकतो की थिरुवनंतपुरम यांचे घटक राज्य काय? केरळ येणार. आता केरळ जिल्हे किती आहेत केरळमध्ये? 14. व त्या केरळमध्ये कार्यालयीन भाषा कोणती आहे? मल्याळी, है ना. अन्य कार्यालयीन भाषा आहे ते इंग्रजी, है ना. गुजरात, गुजरातची राजधानी आहे गांधीनगर आणि जिल्हे आहेत 33. गुजरातमध्ये कार्यालयीन भाषा आहे गुजराती व अन्य कार्यालयीन भाषा आहे हिंदी. आता आपण पुढे जाऊया.
आता आपण पाहणार आहोत गोवा. गोवाची राजधानी आहे पणजी व त्यांचे जिल्हे आहेत 2. गोवामध्ये फक्त 2च जिल्हे आहेत, हे लक्षात ठेवा. व त्याची राजधानी आहे पणजी व त्यामध्ये बोलली जाणारी कार्यालयीन भाषा आहे कोकणी ना अन्य कार्यालयीन भाषा आहे मराठी व इंग्रजी. छत्तीसगड याची राजधानी आहे रायपूर. रायपूरला आपण अटलनगर असे सुद्धा म्हणतो, राईट. रायपूरला आपण काय म्हणतो? अटलनगर. असा सुद्धा येऊ शकतो, अटलनगरची घटक राज्य काय? तर आपला उत्तर येणार छत्तीसगड. आता छत्तीसगडमध्ये जिल्हे किती आहेत? 33. व त्यामध्ये कार्यालयीन भाषा कोणती आहे? छत्तीसगडी. त्यामध्ये अन्य कार्यालयीन भाषा म्हणजे हिंदी बी बोलू शकतात. झारखंड, झारखंडची राजधानी आहे रांची व त्यामध्ये जिल्हे किती आहेत? 24. व त्यामध्ये कार्यालयीन भाषा आहे हिंदी व अन्य कार्यालयीन भाषामध्ये येते अंगिका, बंगाली, भोजपुरी, हो हे सुद्धा आहे, हो, राईट. तमिळनाडू, तमिळनाडूची राजधानी आहे चेन्नई व त्यामध्ये जिल्हे आहेत 38, 38 व त्यामध्ये कार्यालयीन भाषा आहे तमिळनाडू, तमिळ, राईट, तमिळनाडूची तमिळ व त्यामध्ये अन्य कार्यालयीन भाषा आहे इंग्रजी. आता आपण पाहणार आहोत तेलंगणा. तेलंगणा याची जिल्हे राजधानी आहे हैदराबाद. तेलंगणाची राजधानी आहे हैदराबाद. त्यामध्ये जिल्हे आहेत 33, राईट. केवढे आहेत? 33. व त्यामध्ये बोलली जाणारी कार्यालयीन भाषा आहे तेलुगू व त्यामध्ये अन्य कार्यालयीन भाषा आहे उर्दू. त्रिपुरा, त्रिपुराची राजधानी आहे अगरतळा. हे इम्पॉर्टंट देऊन ठेवा, कारण की हे PYQमध्ये आलेलं आहे. त्रिपुराची राजधानी काय? अगरतळा. व त्यामध्ये जिल्हे आहेत 8 व बंगाली व त्यामध्ये बोलली जाणारी भाषा आहे बंगाली, कोकबोरिक, इंग्रजी. नागालँड, नागालँडची राजधानी आहे कोहिमा व त्यामध्ये 16 जिल्हे आहेत व कार्यालयीन भाषा आहे इंग्रजी. आता आपण पाहणार आहोत पश्चिम बंगाल. पश्चिम बंगालची राजधानी आहे कोलकाता व त्यामध्ये जिल्हे आहेत 23 व त्यामध्ये कार्यालयीन भाषा आहे बंगाली व इंग्रजी. ह्यामध्ये हे नसे, काय म्हणते, अन्य कार्यालयीन भाषा नाही बोलली जात. आता आपण पाहणार आहोत पंजाब, राईट. पंजाबची राजधानी आहे चंदीगड व त्यामध्ये 26 नाही, 23 जिल्हे आहेत व त्यामध्ये कार्यालयीन भाषा आहे पंजाबी. आपण होतो बिहारपर्यंत आहे ना. बिहारची राजधानी आहे पटना व त्यांचे जिल्हे आहेत 38 व त्यामध्ये बोलली जाणारी भाषा हिंदी व अन्य कार्यालयीन भाषा आहे उर्दू. आता आपण आपला महाराष्ट्र पाहू. आपला महाराष्ट्र, महाराष्ट्राची राजधानी आहे मुंबई व त्यामध्ये 36 जिल्हे आहेत व त्यामध्ये बोलली जाणारी भाषा म्हणजे कार्यालयीन भाषा आपली आहे मराठी, राईट. आता आपण पाहणार आहोत मध्य प्रदेश. मध्य प्रदेशची राजधानी आहे भोपाळ. त्यामध्ये जिल्हे आहेत 55 व त्यामध्ये कार्यालयीन भाषा आहे हिंदी, राईट. आता आपण पाहणार आहोत मणिपूर. मणिपूरमध्ये मणिपूरची राजधानी आहे इफाळ. इफाळ थोडा हार्ड शब्द आहे, बट प्रॅक्टिस करावं लागेल आहे ना. मणिपूरची राजधानी आहे इफाळ व त्यामध्ये 16 जिल्हे आहेत व त्यांची बोलली कार्यालयीन भाषा आहे मणिपुरी, मेटी. ह्याला स्टार देऊन ह्याला PYQ म्हणजे खूप वेळा विचारून गेलेला आहे. मणिपूरची राजधानी, त्यामध्ये कार्यालयीन भाषा, ह्यामध्येच मुलं चुकतात. मेटी हे लक्षात ठेवा. आता आपण पाहणार आहोत मिझोरम. एजवान राजधानी काय? एजवान. त्यामध्ये जिल्हे आहेत 11 व त्यामध्ये बोलणे जाणारी कार्यालयीन भाषा आहे मिझो, इंग्रजी, हिंदी. आता आपण पाहणार आहोत मेघालय. मेघालयची राजधानी आहे सिलाग. सिलाग. त्यामध्ये जिल्हे आहेत 12 व त्यामध्ये कार्यालयीन भाषा आहे इंग्रजी. राजस्थान. राजस्थानची राजधानी आहे जयपूर व त्यामध्ये जिल्हे आहेत 53 व त्यामध्ये कार्यालयीन भाषा आहे हिंदी व अन्य कार्यालयीन भाषा आहे इंग्रजी. सिक्कीम. सिक्कीमची राजधानी आहे गंगटोक. त्यामध्ये जिल्हे आहेत 6 व त्यामध्ये कार्यालयीन भाषा इंग्रजी, नेपाळी, सिक्कीमी, लेपचा व अन्य कार्यालयीन भाषा आहे गुरुंग, लिंबू, मगर, मुखिया, नेवारी. आता आपण पाहणार आहोत हरियाणा. हरियाणाची राजधानी आहे चंदीगड व त्यामध्ये जिल्हे आहेत 22 व त्यामध्ये कार्यालयीन भाषा आहे हिंदी व अन्य कार्यालयीन भाषा आहे पंजाबी व इंग्रजी. आता हिमाचल प्रदेश. हिमाचल प्रदेशची राजधानी आहे सिमला. यामध्ये बोलणे जाणारे जिल्हे आहेत 12 व कार्यालयीन भाषा आहेत हिंदी व अन्य कार्यालयीन भाषा आहे संस्कृत. आता हे व्हिडिओ येथेच थांबू, कारण की खूप लांब होऊन जाईल हे व्हिडिओ. तर भारतात 8 केंद्रशासित प्रदेश आपण नंतरच्या पार्टमध्ये घेऊ, पार्ट 2मध्ये, राईट. Okay, bye bye.
नाही होणार.
कुत्र्यांनो, थट्टा करता काय?
माग नसतो घेत मी हा टाकलेला पाय. माझी लाल दिव्याची गाडी तुमच्या दारावर न जाईल, तवा कळेल माझी पावर आणि तुमची.